एक कोटी सात लाखाच्या ट्रेडिंग फसवणुकीत दोन आरोपी अटकेत. मर्सडीज इसुझू गाड्या, दोन सोन्याच्या मोबाईलसह चौवेचाळीस लाखाचा मुद्देमाल जप्त.
वर्धा पोलीस येथे मागच्या वर्षी एक चारशे बी सी म्हणजे नवीन कायद्याप्रमाणे तीनशे सोळा दोन या कलमान्वये गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये आरोपी आम्ही P V R multi trading lab या नावाने एक कंपनी उभी करून प्रमाणे तीनशे सोळा दोन या लोकांकडून पैसे घेतले होते. त्या गुन्ह्याच्या तपास अनुषंगाने त्यामध्ये एम पी I D कलम लावण्यात आला होता. त्यामध्ये आरोपी जे आहेत ते लोकां दोन तीन राज्यामध्ये त्यांची लोकेशन वारंवार चेंज होती होती असा आम्हाला सी डी आरच्या अध्ययन करून माहीत पडला. तर त्यामध्ये पॅटर्न अध्ययन करून ए पी I Phalekar यांची टीमने एक आरोपीला त्यावेळी दर प्रवास दरम्यान नागपूरला आला होता, त्याला अटक केली ए पी आणि त्यांच्याकडून जवळपास चौवालीस लाख रुपये इतका मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्यामध्ये विशेष म्हणजे काय, हे आरोपी जे गरीब लोकांच्या पैसा घेऊन जाते, परंतु व्ही I P lifestyle तसेच मोठी मोठी कंपनी दाखवण्यासाठी जसे मर्सिडीज कार किंवा इसुजूची मोठी मोठी कार हे घेऊन इकडे तिकडे फिरत आहे. यामध्ये आम्हाला नऊ मोबाईल फोन, बावीस ए टी एम कार्ड, एक लॅपटॉप, एक इसुजूची फिफ्थ मॉडेलची क्रॉस व्हेकल तसेच मर्सिडीज गाडी हे आम्ही जप्त केलेली आहे. तसेच आरोपींनी आम्हाला असं माहिती मिळाली आहे की जवळपास दोनशे ग्राम सोना कोलकाता येथे एक मुथूट फायनान्स कंपनी आहे त्या ठिकाणी ठेवले. तसेच त्याचे ऐवजी त्यांनी जवळपास वीस पंचवीस लाख रुपये इतका लोन पण घेतलेला आहे. त्यासाठी पण आमची तपास सध्या चालू आहे. आता सध्या आम्ही दोन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. अधिक दोन आरोपी आता फरार आहे. विशेष म्हणजे काय, यांनी आरोपींनी या ठिकाणी गुन्हे केल्याच्या अगोदर मध्य प्रदेश किंवा छत्तीसगड या ठिकाणी पण एक जाली कंपनी उभ्या करून त्या ठिकाणी पण असा अपराध केला होता. आणि ऑनलाईन जर ते बघितलं ते आरोपींच्या नावाने एक दोन कंपनी अजून दिसत आहे. तर हे सगळे तपास सध्या चालू आहे. हे आरोपींच्या मोडस असा असा होता की ते प्रत्येक स्मॉल टाउनमध्ये ते आपली कंपनी उभ्या करत आहे आणि लोकल लोकांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊन ऑनलाईन ट्रेडिंग करत आहे असा दाखवून तुम्हाला वीस टक्के किंवा पंचवीस टक्के व्याज भेटणार किंवा प्रॉफिट भेटणार असा दाखवून त्यांच्याकडून पैसे गोळा करतो. वर्धा येथे टोटल तेवीस लोकांच्या नाम आहे सध्या यादीमध्ये. त्यांच्याकडून जवळपास एक कोटी सात लाख पचास हजार रुपये इतके रुपये यांनी घेतलेले आहे. आणि फिर्यादमध्ये ज्यावेळी फिर्याद दाखल झाली होती त्यावेळी फक्त हे रक्कम बासष्ट लाख होती, परंतु ई ओ डब्ल्यूची तपासमध्ये अधिक पीडित आहे यांचा शोध घेतला गेला आणि त्याच्यानंतर ही रक्कम वाढून एक एक करोड सात लाख अशी झाली.
देवळीतील P V R multi trading lab फसवणूक प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करून मुख्य आरोपी विक्रम पर्बत व साथीदार किरण पवारला अटक केली. तपासात एक कोटी सात लाखाची फसवणूक झाल्याचं उघड झालं असून आरोपींकडून मोबाईल, लॅपटॉप, दागिने, एटीएम कार्ड तसेच इसुझू गाड्या व मर्सिडीज कारसह तब्बल चौवेचाळीस लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. भूषण वानखेडे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.